नमस्कार, आपण ना आता तडका पावभाजी बघूया. पावभाजी तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितली आहे, तेव्हा मी ती काही जास्त अशी दाखवणार नाही. आता हे बटर आणि तेल एकत्र घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये कांदा, आलं, लसूण छान चिरून बारीक टाकलेली होती, मिरची आणि 1 चमचा पावभाजी मसाला घातला आहे. आपण 3 चमचे पावभाजी मसाला घालायचे आहे, छोटे आपले टेबलस्पून, त्यामुळे 1 चमचा आता टाकला आपण. आणि आता टोमॅटो घातला. टोमॅटो चांगले 3-4 घालायचे, मी 4 घातले छोटे छोटे. आणि कोथिंबीर घालायची. आता 1 चमचा पुन्हा पावभाजी मसाला घातला. छान टोमॅटो नरम झाले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण बटाटा, फ्लावर, वाटाणा जे काय उकडले ते घालायचं. थोडं बटर घालायचं. आणि सगळ्या आता आपल्या भाज्या घालायच्या. सगळ्या भाज्या मस्त फ्राय झाल्या की त्याच्यामध्ये आता बघा, आपल्या लाल मसाल्याला एवढा कलर नसतो आणि पावभाजी कशी चांगली रेड असते आणि ती बघून पण चांगली खाऊशी वाटते आपल्याला. म्हणून मग काय करायचं, थोडासा बीट घ्यायचा, तो किसून घालायचा वरून, किंवा अर्धा बीट उकडायलाच टाकायचा भाज्यांबरोबर तरी चालेल, किंवा असा किसून घालायचा. मी आता हा किसून घातला आहे बीट. आणि भाजी चांगली छान मॅश करायची, मस्त मिळवून द्यायची. आणि आता या स्टेजला पुन्हा एकदा आपण पावभाजी मसाला घालायचा, छान मिक्स करायचा, कोथिंबीर घालायची. आणि मग आता आपण त्याच्यात गरम पाणी घालायचं. छान पाणी घातलं, आपल्याला किती पातळ आहे, थोडी पातळच ठेवायची कारण थंड झाल्यावरती ती घट्ट होते. आता पाणी घातल्यावरती या स्टेजला थोडं मीठ बघायचं, कमी जास्त आहे. थोडं मीठ कमी होतं तर मी त्याच्यात ना आता ते काळं मीठ टाकलं, त्यांनी पण छान टेस्ट येते आपल्या पावभाजीला. तर तुमच्याकडे असलं तर ते घाला, नसलं तर आपलं कमी जास्त कसं मीठ असेल ते टाका. आता आपली ही पावभाजी पूर्ण व्यवस्थित तयार आहे. आता आपण याला तडका द्यायचा. तडका पावभाजी बनवायची आहे ना, फ्राय पॅन तापत ठेवला, त्याच्यामध्ये तेल आणि बटर मिक्स करून घ्यायचं.
थोडं बटर जास्त घेतलं तरी चालेल. आणि मग याच्यामध्ये आपण काश्मीरी लाल मिर्च घालूया, कारण त्याने जरा कलर पण येणार. तुमच्याकडे चांगलं लाल कलरची दुसरी मिरची पावडर असेल तरी हरकत नाही, पण कलरसाठी घालायची आणि तो तडका मग छान वरून वाटतो. आणि त्याच्यातच आपण थोडीशी साखर घालायची, थोडीशी अगदी. तेलात छान परतायचं. त्यातच आपण थोडेसे वाटाणे बाजूला ठेवलेले, ते मग ते वरून छान दिसतात. ते थोडे वाटाणे फ्रोझनचे असले तर असेच फ्राय होतात आणि आपले शेंगा असतील तर थोडे उकडून ठेवायचे, उकडलेले काढून ठेवायचे बाजूला, ते थोडे फ्राय करायचे. त्याच्यावरती थोडंसं वरून आलं लसूण घातलं तरी छान. आपण असं पण भाजीला फोडणीत आलं लसूण घातलं आहे. पुन्हा आता आपण त्याच्यावरती पावभाजी मसाला घालायचा थोडा, कारण ते तडका त्याचा पावभाजी मसाला मस्त वरून त्याची टेस्ट राहते. आता ही आपली मस्त पावभाजी तयार आहे, छान उकळी फुटून अगदी. आता त्याच्यात आपला तिकडे तडका तयार आहे, यातून थोडी पावभाजी तडक्यात घालायची अशा पद्धतीने, किंवा केलेला तडका त्याच्यात ओतला तरी चालेल. ही अशी फिरवून ती सगळी पावभाजी आपण त्या भाजीत टाकायची. आ हा हा, अशी इतकी छान होते मस्त. एकदा तडका देऊन बघा पावभाजीला वरून असा. पावभाजीचा मसाला घ्यायचा आणि कलरचे मिरची पावडर घ्यायची आणि अद्रक लसूण घातलं. आता मी अद्रक लसूण जरा चांगल्यापैकी घातलं होतं भाजीत म्हणून वरून नाही घातलं. तेही वरून घातलं ना किंवा नुसती लसूण बारीक चिरून घातलीत, वा मस्त. आणि आता छान बटरमध्ये लथपथ पाव करायचे, कांदा, पावभाजी, लिंबू घेऊन मस्त नाश्ता करायचा.